Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
केडगावकरांना भावली संग्रामची विकासात्मक दृष्टिकोनाची साद. विकासासाठी पुन्हा संधी देण्यासाठी नागरिक एकवटले. केडगावच्या युवकांसह महिला वर्गाचा महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांना प्रतिसाद. महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ बुधवारी दिनांक 13 नोव्हेंबर रोजी सकाळी रेणुकामाता मंदिर, केडगाव देवी रोड परिसरातून नगर विकास यात्रा काढण्यात आले. यावेळी घराघरातून आमदार जगताप यांचे उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आले. चौका चौकात युवकांनी त्यांचे उत्स्फूर्तपणे स्वागत केले, तर आमदार जगताप यांनी घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठी भेटी घेतल्या. केडगाव रेणुकामाता मंदिरामध्ये दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात करण्यात आली. नागरिकांनी या प्रचाराला प्रतिसाद देत विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा अशा घोषणाही दिल्या. यावेळी महायुतीचे पदाधिकारी व केडगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या प्रभाग क्रमांक 17मध्ये माननीय आमदार संग्राम भैया जगताप साहेब यांची फेरी या ठिकाणी होती आणि ब्रिजपासून त्या फेरीसाठी सुरुवात झाली. सुरुवातीला ताराबाग कॉलनी, त्यानंतर अमित नगर, त्यानंतर एकता कॉलनी, त्यानंतर देवी परिसरात आल्यानंतर परिसरातील शास्त्रीनगर, मोहिनीनगर, दूधसागर सर्व भागातील नागरिकांनी आमदार साहेबांचं मोठ्या थाटामध्ये या ठिकाणी स्वागत केलं. मी महायुतीचे उमेदवार, भारतीय जनता पार्टी, त्याचप्रमाणे शिवसेना शिंदे गट, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांचे अधिकृत उमेदवार संग्राम भैया जगताप यांचं चिन्ह आहे घड्याळ आणि त्यांचं नंबर आहे 4. 4 नंबर समोरील बटन दाबून घड्याळाला प्रचंड मतांनी विजय करा अशी सर्वांना आम्ही विनंती केलेली आणि तुमच्या माध्यमातून सर्व नगर शहरातील नागरिकांना या ठिकाणी सांगू इच्छितो की शहरात जो विकास चालू आहे तर त्या विकासाच्या जोरावरती संग्राम भैयाला सर्वजण मोठ्या मताधिक्याने निवडून द्या. निवडून देण्याचं कारण की गेल्या 10 वर्षापासून ते आमदार आहेत आणि आता त्या ह्या टर्मला ते आमदार झाल्यानंतर नक्कीच त्या ठिकाणी ते नामदार होणार आहेत आणि नामदार झाल्यानंतर आपला विकासाचा गाडा आणखी सुसाट त्या ठिकाणी निघणार आहे, एवढं ज्या ठिकाणी बोलतो.
आम्ही मोहिनीनगर इथं राहतो. आमच्या इथे सगळे ड्रेनेज, सगळे रस्ते मंजूर झालेले आहेत आणि पूर्ण कंप्लीटही झालेले आहेत. आम्ही आणि इथे छान कार्यक्रम पण झाला निशा लॉनला. तर आम्ही भैयांनाच वोट करणार आहेत आणि क्रमांक 4
आहे. त्यामुळे पुन्हा एकदा यांचं खूप मोठं अभिनंदन आणि आपल्या समूहामुळं त्यांच्या नक्कीच लक्षात आलं असेल की त्यांचं यश हे ठरलेलं आहे आणि त्यांना यश मिळणार आहे.
नाव घ्या संग्राम भैया म्हणा.
दुसरी गोष्ट, आणि घड्याळ सांगायची गरज नाही, सगळ्यांना घड्याळ माहिती आहे, सगळ्यांच्या हातामध्ये घड्याळ आहे. त्यामुळे हृदयाजवळ, हृदयाच्या नाडीजवळ ते घड्याळ बरोबर वाजते, बरोबर. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी आपल्या केडगावकरांना खूप सुखसुविधा दिल्या आहेत. यापुढे त्या देतील हे आपण त्यांच्याकडून वदवून घ्यायला नको, कारण त्यांनी ऑलरेडी आपल्याकडे हे कार्य केलेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा घड्याळालाच मत देणे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.